अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आता नको ही दिव्यदृष्टी, आता नको ही जड सृष्टी, फक्त असावे आपल्यावर आपल्या स्वामींची कृपादृष्टी. माझी फक्त एवढीच इच्छा, जेव्हा कोणी नव्हते तेव्हा फक्त स्वामी होते आणि जेव्हा कोणी असणार नाही तेव्हा फक्त स्वामी असणार आहेत. कोण म्हणाले तू एकटा आहेस, कोण म्हणाले तू एकटा आहेस. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मी माझ्या भक्ताला कधीच वाऱ्यावर सोडत नाही. आवाज देऊन तर बघ, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुमचा स्वामी शक्तीवर आणि स्वामींवरती विश्वास असेल तर आत्ताच या भक्तिमय चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये खरा स्वामी भक्त टाईप करा. बंद नशिबाचे दरवाजे उघडले जातील. श्री स्वामी समर्थ हे परम दयाळू आहेत. त्यांच्या भक्तीने सर्वतोपरी कल्याण होते. भक्ताने आतुरतेने हाक मारली असता ते तात्काळ धावून येतात. ते सर्व काही भक्तांसाठी करतात. भक्तांच्या संकटकाळी धावून येणारे असे आपले श्री स्वामी समर्थ आहेत. तुम्हा आम्हा भक्तांचे भक्कम आधार आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांनो लोण्यासारखे मऊ असावे. कोणालाही कुठेही खुपणे ते हवे हवेसे वाटावे. तुम्ही निस्वार्थ झाले तर साधे कोणी आपल्या पाया पडताना मी या नमस्काराला योग्य नाही असे साधकाने मनामध्ये समजावे. म्हणजे कोणी नमस्कार केल्याचा अभिमान वाटणार नाही आणि न करण्याचा रागही येणार नाही. सत्कर्मानंतर आपली स्तुती ऐकायला साधकाने तेथे उभे सुद्धा राहू नये. भगवंत ज्याला हवा आहे त्याने असे समजावे की कुस्तीच्या आखाड्यात उतरलो आहोत. मंगल माती लागेल म्हणून आता घाबरून चालायचे नाही. यासाठी चांगली माणसे पाहिल्याने मातीत लोळतात, म्हणजेच ते लांब जाते. भगवंताच्या प्राप्तीचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे आजपर्यंत सर्व त्यांच्या इच्छेप्रमाणे घडून आले. माझे जे सर्व आहे ते त्यांचेच आहे, त्यांचेच ते पाहून घेतील. ते जे करतील ते सर्वांच्या हिताचेच करतील. याचा दिवस त्यांच्या इच्छेनेच यायचे आहे असे मनाशी ठरवून आपण त्यांच्याच मनात निश्चिंत राहणे हा होईल. आणि दुसरा मार्ग म्हणजे हे समर्थ ठेवणे, मी या जगात कोणाचा नाही, मी फक्त स्वामींचा आहे असे म्हणून कुठलेही प्रेम न ठेवता त्यांच्याच स्मरणात राहणे हा होईल. हा मार्ग जरा कठीण आहे. यामध्ये मनाने इतर ठिकाणचे प्रेम तोडून टाकायचे असते, कारण प्रेम एकाच व्यक्तीवर राहू शकते.
मन जर आपले ऐकत नसेल तर न ऐकू द्या. आपण चांगले वाईट शोधावे आणि त्याचप्रमाणे करू लागावे. मन आपोआप तिथे येईल. म्हणूनच आपले मन मारा असे न सांगता आपले मन भगवंताकडे लावा. एक लक्षात ठेवा, कर्म हे धर्मापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. कारण धर्म केल्यावर आपण देवाकडे विविध गोष्टी मागत असतो, त्याची अपेक्षा करत असतो. पण कर्म केल्यावर देव स्वतः आपल्याला त्या गोष्टी न मागता देत असतो. जो व्यक्ती आपले कर्म आणि कर्तव्याचे पालन करत नाही, देव देखील त्याचा आदर करत नसतो, हे लक्षात ठेवा. म्हणून देवाच्या नामस्मरणात राहून तुमच्या कर्माला प्राधान्य द्या. वेळ कधीच थांबत नाही. आज जरी वाईट दिवस चालू आहे, लवकरच चांगले दिवस देखील येणार असतात. फक्त आपण आपले कर्म करत राहायला हवे, कारण तेवढीच एक गोष्ट आपल्या हातात असते. कोणाला काही देताना कधीही अहंकार करू नये, तसेच उपकाराची भाषा दाखवू नये. काय सांगता येत नाही, त्या व्यक्तीच्या मागच्या जन्माचे ऋण तुम्ही आज या जन्मी फेडत असाल. धर्म आपल्याला जीवनाचा रस्ता दाखवतो आणि कर्म हेच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवत असते. म्हणून तुमच्या कर्माकडे बारकाईने लक्ष ठेवा. तुमच्या कर्माव्यतिरिक्त, देहाव्यतिरिक्त दुसरे काही दिसले नाही पाहिजे. आपले कर्म हीच खरी आपली ओळख असते, वेगळेपणा निर्माण करत असते. एक नाव असलेले या जगामध्ये लाखो व्यक्ती आहेत, त्याच काही नावाचे व्यक्ती प्रसिद्ध आहेत, कारण ते त्यांच्या कर्माने प्रसिद्ध झालेले असतात. जो सदैव शंका घेत असतो त्याला तिन्ही लोकात काही स्थान नाही. जीवन हे ना भूतकाळात असते ना भविष्यात आहे. जीवन हे वर्तमानात आहे. वर्तमानाचा पुरेपूर वापर करा, आनंदाने जीवन जगा. स्वामी माऊली म्हणतात, जो माझ्या स्मरणात राहील तो प्रपंच करतो, कर्म करतो, त्याच्या प्रपंचात मी आहे, कर्मात मी आहे. जो समाधानी आहे त्याच्या अंतःकरणात मी आहे. जेथे अन्नदान आहे तिथे मी आहे. जिथे निस्वार्थी प्रेम आहे तिथे मी आहे. जे काम प्रत्यक्ष भगवंत करतो तेच काम त्याचे नाम करत असते. देहबुद्धीचा अंधकाराचा पूर्ण प्रकाश दिसायला भगवंताच्या अनुसंधानासारखा दुसरा उपाय नाही. देह स्थिर होणे, शांत होणे याचेच नाव समाधान आहे. जेव्हा तुम्हाला या समाधानाची किंमत कळेल तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात दुसरे काही प्रिय राहणार नाही. नुसते देहाने पूजापाठ करून परमात्मा मिळत नाही, तर आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिटकवायला पाहिजे. ज्याने वासनेला जिंकले त्याच्यावर भगवंताची कृपा झाली असे समजावे. तो भगवंताला प्रिय आहे असे समजावे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाले आहात. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत हीच माऊलींचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी माऊलीचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.